गंभीर गुन्हेगारी प्रकरणात अटक झाल्यास पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री किंवा मंत्री यांना पदावरून काढून टाकण्यासाठी केंद्र सरकार आता कायदा करणार आहे. या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी लोकसभेत 3 विधेयकं सादर केलेत. तिन्ही विधेयकांच्या विरोधात लोकसभेत प्रचंड गोंधळ झाला. खासदारांनी तिन्ही विधेयकांच्या प्रती फाडत थेट अमित शहांच्या अंगावर फेकल्या. त्यामुळे आणखी गदारोळ वाढला. loksabha सभापती ओम बिर्ला यांनी संसदेचं काम स्थगित केलं. विरोधकांनी तिन्ही विधेयकं मागं घेण्याची मागणी केली. काँग्रेस आणि एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी विरोध केला. समाजवादी पक्षानं विधेयकांना न्यायविरोधी, संविधान विरोधी म्हटलं. यावर शहा यांनी ही विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे पाठवलं जाईल अशी माहिती दिली.
बोलिए, आप 72 के नियम के तहत बोलिए.
सर, this name है आपका डायरेक्शन है.
आप 72 नियम के तहत बोलिए.
तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. लोकसभेमध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी 3 विधेयकं सादर केली. यावेळी विरोधकांनी इतका गदारोळ घातला आणि ही विधेयकं फाडत त्या प्रती Amit Shah यांच्या अंगावर फेकल्या. हा सगळा गदारोळ झाल्यानंतर लोकसभेचं कामकाज काही काळासाठी स्थगित करण्यात आलं.
This bill is to target the
Amit शहांकडून आज 3 विधेयकं लोकसभेमध्ये सादर करण्यात आली. मात्र या तिन्ही विधेयकांना विरोधकांनी प्रचंड असा विरोध केला. दरम्यान ही विधेयकं आता जेपीसी अर्थात संयुक्त संसदीय समितीकडे पाठवली जाईल असं Amit Shah यांनी म्हटलंय. तर लोकसभेमध्ये Amit Shah यांनी नेमकं काय म्हटलं होतं पाहूयात.
अधिनियम 1963 का संशोधन करने वाले विधेयक को पुनर्स्थापित करने की मंजूरी दी जाए. अध्यक्ष जी, प्रेमचंद्रन जी कह रहे हैं कि जल्दबाजी में लाया गया, इसका सवाल इसलिए नहीं उठता कि मैं इस बिल को संयुक्त समिति को सौंपने की दरखास्त करने वाला हूं. इस पर संयुक्त समिति जो राज्यसभा और loksabha पक्ष और विपक्ष सभी सांसदों की बनेगी, जो इस पर विचार करेगी और आपके सामने लेकर आएगी. माननीय अध्यक्ष जी, मैं रिकॉर्ड क्लियर करना चाहता हूं. मुझ पर झूठे आरोप लगाए तब अरेस्ट होने के पहले मैंने नैतिकता के मूल्यों का हवाला देकर इस्तीफा भी दिया और जब तक मैं कोर्ट से निर्देश नहीं हुआ, कोई संविधान पद मैंने स्वीकार नहीं किया. ये क्या सिखाते हैं नैतिकता हमें?
Zee 24 Taas.